बस जरा. परी, परी,
हा,
ग समोर बाप बसलाय तुझ्या, त्याच्याशी बोल काहीतरी.
अरे मला वाटलं तू चहासाठी थांबलायस म्हणून मी टाइमपास करते.
हे बघ, मी चहा प्यायला आलेलो नाहीये इकडे. मुंबईच्या नाक्या नाक्यावरती कानाकोपऱ्यात चहा मिळतो. एवढा आटापिटा करून इकडे चहा प्यायला यायची हौस नाहीये मला.
I know.
काय you know nothing.
वैतागतोयस का? ऐकतेय मी, तू बोल.
परी, तुला आठवतंय का आपण शेवटचे कधी भेटलो ते आठवतंय?
या पण मजा आहे. <laughs>
मज्जा?
ए तुला एक मजा दाखवू, हे बघ.
नाही नाही, तू माझ्याकडे बघितलंस हीच माझ्यासाठी खूप मोठी मजा आहे.
ई बघ ना इकडे. माझ्याकडे काय बघतोयस? इकडे बघ ना, बघ ना. आता आ कर. अरे कर ना, आ कर, आ असं कर.
आ
हे बघ माकड झालं तुझं. I am posting this.
बाबूचं अक्षरशः माकड केलेस तू आज.
E senti नको ना मारू, काय बघतोयस? बरं इकडे बघ, अजून एक मजा दाखवते, बघ ना.
मला नाही बघायचंय.
अरे बघ, आणि असं कर, it's called a pout. कर कर कर, ऑ do this.
काय चाललंय परी हे? तू करतेस ते काही कमी आहे का? मी सुद्धा करायचंय.
What else, नको करूस.
हे बघ, हे बघ परी, मी तुझ्याशी काहीतरी महत्वाचं बोलायला आलोय.
बोल ना.
तुला जराही असं वाटत नाही का की तू काहीतरी विसरलीयस किंवा विसरतीयस?
यार बाबू, तू सेंटी नको ना मारूस यार. अरे सिरियसली ते खूप काम असतं रे. मी काही विसरले वगैरे नाहीये तुम्हाला. 10 गोष्टी असतात इथे करायला, आणि रोज सकाळी उठताना आणि झोपताना करते ना मी मेसेज. उगाच काय
आणि आईला
आता तुला केला काय तिला केला काय सेमच ना. आता ती व्हॉट्सॲपवर नाही त्यावर मी काय करू?
फोनचा एवढाच उपयोग आहे का? फोन करता येत नाही त्याच्यावरून?
अरे व्हॉइस नोट्स जास्त सोपं पडतं रे, ते फोन वगैरे करणं I can't afford.
परी, मी कुठल्या दिशेने जातोय हे कळत नाहीये का तुला?
What, तू लगेच जातोयस का?
परी, तो फोन ठेव आधी.
ओरडू नकोस ना, बघतायत सगळे.
बघू देत ना मग, तू पण बघ जरा आजूबाजूला काय घडतंय ते.
काय झालंय? Why you getting so angry?
परी, काल कुठला दिवस होता?
वेनसडे? नाही नाही, Thursday. I don't know, I guess, मला माहीत नाही.
काय होतं काल?
काय? I don't know, सांग ना काय झालंय?
तुझ्या आईचा वाढदिवस होता काल.
शिट. अरे यार, हाच प्रॉब्लेम होतो माहितीये ना, सोशली ऍक्टिव्ह नसलं की हाच प्रॉब्लेम होतो.
Socially active?
हो, आई फेसबुकवर असती तर थोडं सोपं झालं असतं ना यार, नोटिफिकेशन आलं असतं, हा ब्लंडरच झाला नसता यार.
अच्छा, म्हणजे सख्या आईचा वाढदिवस लक्षात ठेवण्यासाठी FB लागतं.
सोपं पडतं यार बाबू, किती गोष्टी लक्षात ठेवायच्या.
जिनं तुला जन्म दिला तिचा वाढदिवस लक्षात ठेवणं एवढं अवघड जाते तुला? नाही, आम्हाला लक्षात ठेवणं तरी सोपं जातंय का तुला? नाही नसेल जात ना तर विसरून जा आम्हाला. आम्ही सुद्धा तुझा नाद सोडून देतो, विसरून जातो आम्ही की आम्हाला एक मुलगी आहे किंवा होती. सगळं सोपं करून टाकूयात ना आपण. कशाला उगाच एकमेकांच्या तगड्या तगड्या घालायच्यात? हा,
बाबू यार,
कोण बाबू? कुठला बाबू? मी काही बाबू वगैरे नाहीये तुझा, मी नाही ओळखत तुला. काय आपण FB वरती फ्रेंड सुद्धा नाही होत ना, म्युच्युअल फ्रेंड्स आहेत आपले. त्यामुळे आपण इथे फक्त स्ट्रेंजर्स होत, स्ट्रेंजर्स. इथे चहा प्यायला आलो तुम्ही, तो सुद्धा न पिता जातोय मी. हा, फक्त त्याचे पैसे देऊन जातोय मी. काय ना तुझं 4G का काय आहे ते रिचार्ज करायला उपयोगी पडतील ते पैसे. बाय.
परी, अगं ये राणी, काय झालं आमच्या पिल्लाला?
आनंदी यार, नको अशी वागूस. ज्याने असं वागलं पाहिजे ना तो इन्सल्ट करून निघून गेलाय.
अगं इन्सल्ट नाही, प्रेम होतं त्यात, काळजी होती.
कुठे होतं प्रेम? काय काळजी? आणि असती ना काळजी तर असा निघून नसता गेला. आयुष्यात पहिल्यांदा ओरडलाय मला एवढा बाबू.
आणि कसा निघून गेला यार, परत कधीच भेटणार नाही असं. आणि एवढं काय चुकलं माझं?
अगं त्यांना वाईट वाटलं असणार तू आईचा वाढदिवस विसरलीस म्हणून.
एकदाच विसरलीये मी. घरी होते तेव्हा एवढं कधीच झालं नाही यार. एकदा विसरले तर एवढा बवाल. आणि एवढंच असतं तर मेसेज करायचा ना यार मला रिमाइंड करायला.
अगं तेच तर ना, तुम्ही आता एकत्र राहत नाही तर त्यांची अपेक्षा असणार ना तू लक्षात ठेवावंस म्हणून. आणि परी ते एवढे चिडले नसते जर तू त्यांच्याशी नीट वागली असतीस तर. रोज त्यांच्याशी फोनवर बोलतेस ना तू, मग आज समोर आले तरी फोनवरच होते सगळं तू. आणि काय विसरण्याची कारणं काय दिलीस तू फेसबुक आणि व्हॉट्सॲपची?
मग आणि त्यानेच दिलाय ना मला हा फोन, आणि याच कारणासाठी दिलाय, कम्युनिकेशन करायला. म्हणून तो व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर पण आला, म्हणजे त्याला कळत राहावं मी काय करते, माझ्या आयुष्यात काय चाललंय. मग त्यानेच दिलेली गोष्ट मी वापरते तर एवढा प्रॉब्लेम
तर त्यांचा राग तुझ्यावर नाहीये, मोबाईलच्या अतिवापरावर आहे.
नाही. हा ना, हा जनरेशन गॅपचा प्रॉब्लेम आहे. त्यांना काही कळतच नाही यार आपलं. त्यांना असं वाटतं ना आपण त्यांच्यासारखंच वागत राहायचं, दोन दोन तास प्रवास करायचा, मेहनत घ्यायची, पैसे कमवायचे, खर्च करायचा, आणि मग आपण त्यांच्याकडे जायचं आणि 1 to 1 भेटायचं, मग गप्पा मारायच्या, मग त्यांना वाटतं की आपलं त्यांच्यावर प्रेम आहे, त्यांची काळजी आहे.
काय वाईट येतात?
अगं माझ्याकडे माझा फोन आहे, सोपा मार्ग आहे माझ्याकडे. का करू मी मेहनत, का करू मी खर्च? यावरनं ना एका वेळेला अख्ख्या फॅमिलीशी बोलता येतं, ते घरी बसून पण करता येत नाही.
अगं परी, तसं नसतं ते.
ए मुक्ता प्लीज यार, तू तर मला काहीच सांगू नकोस. तू गावावरनं आली आहेस, तुमच्या गावाकडे ना सगळं असंच असतं, या नवीन गोष्टी कळायलाच अर्धा वेळ जातो. त्यामुळे तुझा माइंडसेट पण त्यांच्यासारखाच आहे. आणि आनंदी तू पण यार प्लीज, तू मला काही सांगू नकोस. तू ना अजूनही त्या जुन्या जमान्यातच जगतेस, या जमान्यात तुला काही माहित नाही.
बसते मी पण गप्प. पण तू काय करणार आहेस आता?
फोन
फोन योग्य वापर करतेस तू फोनचा. तू बाबांना फोन करतेस ना, कर त्यांना फोन आणि विचार त्यांना कुठे आहे, जा त्यांना भेटायला.
मी नाही करणार आहे त्याला फोन.
मग
मी हा फोटो फेसबुकवर अपलोड करणार आहे. जे त्याला नाही आवडत ना तेच करणार आहे मी. रूड आणि असा जनरेशन गॅपवाला स्टेटस टाकणार आहे मोठाच्या मोठा. मग स्टोरीज टाकणार आहे खूप साऱ्या, मग लाईक्स मिळतील, कमेंट्स मिळतील, मग बाबाला कळेल की तो किती रॉंग वागलाय माझ्याशी आणि तो किती रॉंग आहे आणि मी किती राईट आहे.
भूत भूत शिरलं या पोरीच्या अंगात मोबाईलचं.
I know, I know.
आमच्या गावाकडे ना कोणाच्या अंगात भूत शिरलं ना तर तांत्रिक मांत्रिक यायचे आणि मग ते खोटे तांत्रिक खोटी मंत्र म्हणायचे आणि झाडून त्या माणसाला बदड बदड बदडायचे. असंच करायला पाहिजे, बदलायला पाहिजे तिला झाडून.
काय बोलतेस तू? मारणं हा काही पर्याय आहे का?
बाई अरे पण भूत कसं उतरायचं डोक्यावरचं?
मुलं कधीच सुधारत नाहीत अशाने.
आपण ना परि'च्या डोक्यात ना पचापच तेल चोपडूया,
त्याने काय होणार?
त्याने भूत असं घसरून खाली पडेल ना, खाली पडेल ते काय तुमचा मूड बरा व्हावा म्हणून बोलतेय हे सगळं.
याने मूड बरा नाही होणार आहे आमचा. माझा मूड आता एकाच गोष्टीने बरा होणार आहे, जेव्हा परी हा मोबाईलचा अतिरेकी वापर संपवून टाकेल आयुष्यातनं कायमचा. एक काम करतो, माझे ना काही टेक सॅव्ही मित्र आहेत, मी त्यांच्याशी कन्सल्ट करतो. आपण ना तिच्या मोबाईलमध्ये व्हायरस सोडूया, फुल सायफाय स्टाईल.
इतका खर्च नको करायला भाई, बॅटरी काढून टाकूया, विषय कट. चल.
बॅटऱ्या निघत नाहीत आजकाल मोबाईलच्या, कळलं ना पप्स?
मग एक काम करूया, तोडून टाकूया तो फोन.
ए नको हा, मोबाईल शाप की वरदान हे ज्यानं त्यानं ठरवावं.
निबंधाचा विषय असायचा शाळेत असा सेम टू सेम.
अरे पण तिला कळलं पाहिजे की मोबाईल किती प्रमाणात वापरायचा आणि किती नाही ते.
हो, पण हे कळायला मोबाईल आधी तिच्यापासून दूर जायला पाहिजे ना, नाहीतर ती विचार कसा करणार?
हे आपण तिचा मोबाईल लपवून ठेवूया का? आणि तिला तिची चूक कळली की देऊया ना परत तिला.
हो, पण तिच्या हातातून तो मोबाईल काढून घेणं म्हणजे सिंहाच्या गुहेत शिरून त्याच्या दाढीचा केस उपटून आणण्यासारखं आहे.
ही केसच डिफिकल्ट आहे.
ए मी इथे का बाथरूमात मुक्काम करायला नाही आल्या?
मग सुचव ना काहीतरी पर्याय सुचव ना. एकतर 24 तास तो फोन तिच्या हातातच असतो, चिकटून असा.
नाही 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 नाही, एकच टाइम असतो जेव्हा तिचा मोबाईल तिच्याकडे नसतो. ती आंघोळीला जाती तेव्हा फोन चार्जिंगला लावून जाती.
क्या बात है, क्या बात है, गुड वन, गुड वन. म्हणजे ती मोबाईल चार्जिंगला लावून गेली की आपण मोबाईल चार्ज करायचा.
नाही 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 नाही, आपण जायचं आणि तो मोबाईल घेऊन यायचं, पळून आणायचा.
तेच म्हंटल मी, चार्ज करायचा. हा, कसं म्हणजे काय?
कसं
कसं चार्ज करायचं म्हणजे मी हे वापरलं ना त्याला, शाब्दिक मी कोटी केली ना, लक्षात यायला पाहिजे ना.
बोला बोला तुम्ही. मला वाटतं, मला तुम्ही वाटतं की तुम्ही नाही नाही तुम्ही मला
हे दरवेळी हे जे भांडण उकरून
काय
बरोबर आहे, बरोबर आहे, तुम्ही दोघं बोललं पाहिजे या गोष्टीबद्दल, बोललं पाहिजे तुम्ही नीट चर्चा केली पाहिजे या
काढते ना ती. एक सेकंद, एक सेकंद.
हो
गोष्टीबद्दल.
काय कोटी काय पण
नाही नाही नाही, कोटे काहीच नाही,
थांबा थांबा थांबा,
तुम्ही सांगा ना,
कोटे बरोबर
मी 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 मी
तुम्ही सांगा ना, मी
नाही नाही
म्हटलं जाऊन घेऊन यायचा,
हेच म्हणत होतो ना,
इथेच
ते
चार्ज करायचा,
मी
हेच म्हणत होतो ना.
फोन चार्ज करायचा आणि घेऊन यायचा, याच्यामध्ये काय संबंध
करेक्ट आहे, करेक्ट आहे, करेक्ट आहे, करेक्ट आहे, करेक्ट.
अरे हट, अरे लॉक करून गेले आपल्याला.
आहे? हे
हे हो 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 अरे आई ग, अरे काय?
नमस्कार नमस्कार, आवाज के दुनिया के दोस्तों, आपका स्वागत है इस रंगारंग कार्यक्रम में जिसका नाम है बाळा जोजो रे, जिसमें आप सुनेंगे गौरव बाळ के गले से निकली बेहतरीन आवाजें और एक बेहतरीन आवाज नगमा पेश कर रहे हैं अपने गले.
अरे गप ना यार, गप.
बहुत. अरे गप तू, गप तू, गप. काय चाललंय तुझं? झोपू दे ना बाई.
अरे मी हे वाचतोय, आपण बोलत होतो ते मगाशी, मोबाईलचे दुष्परिणाम.
काय काय
अरे हॉरेबल रे, हॉरेबल. काय वाटेल ते होतं रे.
काय?
अरे इन्सोमनिया, निद्रानाश होतो मोबाईल जास्त वापरला तर. आणि दुसरं हे बघ, मणक्याची हाडं आणि अंगठ्याची हाडं ठिसूळ होतात.
अशिक्षित लोकांचा लई प्रॉब्लेम रे बाई.
का?
अंगुठा छाप, अंगठा कसं लावणार ठिसूळ झाला तर?
अरे अशिक्षित माणसा लिहायला सुद्धा अंगठ्याचा वापर करावाच लागतो ना. हा
अरे हो हो हो.
मूर्ख. हे अजूनच हे बघ, हे बघ, हे बघ, गेल्या 5 वर्षात हे सेल्फी काढताना किंवा मोबाईलवर फोनवर बोलताना ऍक्सिडेंट झालेल्याची संख्या 25% वाढलेली आहे.
अरे भाई, मोबाईल असा हेल्मेटमध्ये घुसडून सुद्धा लोक बोलतात.
I know. अरे हे बघ, हे बघ, हे बघ, हे जे आपण ते मेसेज वाचल्यानंतर ते येतं ना ब्लूटिक, त्याची इतकी सवय झाली आहे लोकांना की लोकांना एन्झायटी व्हायला लागली आता. इथे ब्राझीलमध्ये एका पोराने त्याच्या गर्लफ्रेंडने त्याला मेसेज केला नाही, म्हणजे रिप्लाय केला नाही, ब्लूटिक पाहिली त्याने, मेसेज केला नाही म्हणून त्याने तिला मारून टाकलं. अरे अरे अरे, ब्रेन ट्यूमर, डोळ्याचा कॅन्सर, वाटेल ते रे, वाटेल ते.
भाई फुल रिस्पेक्ट तुला, एकदम फुल रिस्पेक्ट.
Thank you.
हे सगळं तू मोबाईलवरच वाचतोय.
Good night.
जा बाळा जो जो रे.
Good night. Good good. Ready आहात ना सगळे? रेडी आहात ना पप्या?
अरे तुझ्या समोर झालोय ना रेडी. असं काय करतोय भाई, असं काय करतोय? अरे ह्याच्या तुझ्या समोर उठलो भाई, तुझ्या समोर आतमध्ये गेलो, ब्रश केला भाई, अंघोळ केली, कपडे बदलले, तुझ्या समोर बदलले. बदलले की नाही भाई? बदलले की नाही भाई? असं काय करतोय? बदलले की नाही?
हो हो, माझ्या समोर कपडे बदललेस तू.
मग डिओ पण तुझाच वापरला ना?
डिओ काय, टूथब्रश तू माझाच वापरतोस.
नाही नाही, काहीतरी काय.
नाही, खरं सांगतोय मी, खरं सांगतोय. हा ओके. पॉइंट असा आहे की ती उठली की आपण आपल्या मिशनला सुरुवात करायची.
अरे पण करायचं काय?
अरे ती उठली की ती आंघोळीला जायची वाट बघायची.
करायचं
हा, आणि मग हळूच
पण आंघोळीला जावंसं तिला कसं वाटेल? आपण एक काम करूया, ती उठली ना आपण सगळ्यांनी असं म्हणायचं, आ काय फ्रेश वाटतंय,
फ्रेश वाटतंय, फ्रेश फ्रेश.
फ्रेश.
इससे ना हो पाएगा.
काय केलंस तू?
फ्रेशनेसचा आवाज.
अरे मस्त होतं रे. परत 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 परत.
मस्त मस्त.
चांगलंय चांगलंय. मी जाते, मी जाते.
आई.
उलटी गेलं का ते? काय फ्रेश वाटतंय, काय फ्रेश वाटतंय,
वा वा
खूप फ्रेश
फ्रेश.
वा वा वा
वाटतंय, खूप फ्रेश.
वा.
वेड्यात का तुम्ही? काय आवाज काढताय सकाळी सकाळी?
हे फ्रेश फ्रेश.
यापेक्षा माझा अलार्म बेटर आहे.
आंघोळ केली ना आम्ही.
हा
आंघोळ, आम्ही आंघोळ केली आहे. सगळ्यांनी आम्ही आंघोळ केली.
मग
अगं अंघोळीला किती महत्व आहे माहितीये का तुला?
मग
शास्त्रात तर खूप महत्व आहे.
हो भाई.
हा, आयुर्वेदात तर असे पानं भरून भरून लिहिलंय अंघोळीवर, अभ्यंग स्नानावर. आणि दिवाळीच्या दिवशी पहिली अंघोळ महत्वाची असते ना.
आंघोळ महत्वाची.
हा,
मला ना आत्ता डॉक्टर बमकिंग बक्षींचा एक सिद्धांत आठवला.
वा
त्यांचं म्हणणं काय माहितीये का, बेसिकली आंघोळ केली ना की सगळे डेड सेल्स जे आहेत ना ते निघून जातात. ते डेड सेल्स म्हणजे ना ॲक्च्युली निगेटिव्ह एनर्जी असते आणि ती स्थितीच्या रूपात अशी तुमच्या शरीरावर साठून असते.
वा हा
आपण काय करतो, आपण आंघोळ करतो ना तेव्हा तिला असं एका वेगळ्या ऊर्जेत रूपांतर करतो आणि ती काढून टाकतो.
वा.
अशा पॉझिटिव्ह वाईब्स त्यामुळे येतात.
आंघोळ केल्याची पाहिजे
हा
अरे यार, कहना क्या चाहते हो?
क्या कहना चाहता हूँ?
तिला कळत नाहीये. आम्ही आंघोळ केली, सगळ्यांनी आंघोळ केली. आंघोळ करणं चांगलं असतं.
हा
अरे मग काय, ते आपण रोज करतो.
भाई, तीच तर मजा आहे.
हा,
हा.
हा,
ए काय मजा, बोर आहे बोर. नाही, रुटीन आहे.
रोज करतो यार आपण अंघोळ. म्हणजे कसं आहे, आपण रोज वरण भात खातो ना, तर आज बिर्याणी खायची. रोज ड्रेस घालतो, आज मिनी स्कर्ट घालायचा. रोज आंघोळ करतो, आज नाही करायची.
वेडी आहेस का ग तू?
माझं ठरलंय, आज मी आंघोळ नाही करणार आहे.
देव शिक्षा देईल तुला.
तुझ्या डोक्यामध्ये उवा होतीन, जटा होतीन, मग तुला मंदिरात टाकावं लागेल.
हा ए दात खाज खुजली खरूज नरुटा कन्फर्म भाई, कन्फर्म.
हा
आई आई ग, it is so unhygienic, व्हेरी अनहायजेनिक यार.
बेकार.
म्हणजे
म्हणजे घाण. आपण आंघोळ करायला पाहिजे. चल चल चल.
ए, प्राणी करतात का आंघोळ? तरी सिंह कसा किंग सारखा दिसतो, हा मोर कसा रॉयल दिसतो, त्यात काय आहे?
माकड.
माकड माकड
हा
माकड तर खूप क्यूट दिसतं. <laughs> माकड क्यूट असतं, मी पण क्यूट आहे. मी आज नाही करणार आंघोळ, अँड that's final.
हट यार. चला हो पप्या शेठ, चला चला बाथरूम मध्ये चला.
आपली अंघोळ झालीये, ती जायला पाहिजे ना.
आपली आंघोळ झालीच आहे, आपण रेडीच आहोत. माझ्या समोर कपडेही बदललेस ना तू, माझ्या समोर बदललेस ना तू कपडे. काय बोलतोस काय? मगाशी हा डिओ पण मारलास ना माझा, त्यासाठी नाही म्हणत आहे, चुहा मीटिंग साठी.
हो, चला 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 चला.